सो मी आता आली आहे, हाफ डे घेतला आहे आज आणि आले. सुशांत मला घ्यायला येतात, त्यांचे नाईट चालू आहे म्हणून घरी आहे. सो मी इथे थांबली, येत आहेत. आज ॲनिव्हर्सरीचं बघू काय प्लॅन आहे. काही प्लॅन विशेष नाही आहे, बघू. अजून तर काय आले नाहीत सुशांत घ्यायला मला. आले, चला कंटिन्यू करूया vlog. Happy birthday dear Avya, happy birthday to you.
Happy birthday. चल तेरे घर पे.
चल तेरे घर पे. क्या है तेरे घर पे?
अभी मुझे दिख रहा है पर्पल वाला.
चालल्या दोघी लगेच.
हा वेगळा कोणता तरी.
गावावरून भेळ आली होती म्हणून म्हटले मस्त कांदा टोमॅटो टाकून छान अशी भेळ बनवली आणि खाल्ली.
व्यक्त केली जाते. राजनैतिक मार्गाने देखील पाकिस्तानची कोंडी करण्याची शक्यता. पाकिस्तानशी सगळे.
चला आव्याचा बड्डे, आता बड्डेला चाललो आहे आम्ही आव्याच्या. आणि असं छान सिम्पल ड्रेस घातला आहे. पर्पल सांगितलं होतं पण पर्पल माझ्याकडे एक, आता मला शोधात बसावं लागलं असतं. चला जाऊया, टाईम होतो. उर्वी चल गिफ्ट घे. आपणच आलो वाटतं, अजून कोणी नाही आहे. ओ उर्वी, वा आव्या छान दिसतेस. Happy birthday.
Urvi
Hi hello कर.
वीडियो निकालना, वीडियो और फोटो निकालना.
हॅलो. हां निकालती हूँ.
ले रही हूँ. Happy birthday.
ये चेहरा वाला के दे दूं क्या?
लेके आ रही थी मैं बाजू वाले अंकल से, उनको बोल के रखी थी.
कहाँ से?
छान केलंय ना डेकोरेशन.
छान केलं.
एन्जॉय करते आपण.
<laughs>
कुछ नहीं, उसको हाथ, हाँ, उसको ऐसे ही रहने दो, सेट है वो.
चलो चलो, आव्या सीधा खड़ा हो, आव्या सीधा खड़ा हो, आव्या आव्या सीधा खड़ा हो.
लुकिया लुकिया,
हाँ मस्ती नहीं, ए ओए ओए ओए, इधर देखो, इधर देखो, इधर देखो.
प्रिशाचा बर्थडेचा पण ड्रेस पर्पलच आहे. मी आता घातलाच नाही तिला.
तिचा आता 29ला आहे ना?
हो, आता प्रिशाचा बर्थडे.
आव्या
प्रिशाचा पण फुल बर्थडे आता.
हा उर्वीचा पण आता 5 येईल.
पाच.
त्या तिघींचा थोडासाच आहे ना डिफरन्स.
मी म्हणत होते हा.
इधर से खड़े हो जाओ, मैं इधर से निकालती हूँ.
स्माइल बोल रहे हो.
स्माईल.
इसको निकालते वो जब केक कटिंग होगा ना तभी पहनना.
गिरा देंगे ना फिर.
Back dance, back stage dancers.
और तो सबके साथ में जाके उधर मस्ती करो, इधर नहीं बैठना है। तिकडे जाऊन पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, जस्ट पीछे हो जाओ.
संचित नाचो,
हाँ, नाचो.
ये नाचो बहुत डेंजर है.
आराम से नाचो, उसमें देख के नाचो ना तुम लोग, पागलों से मत नाचो. ए बाबू, आईज में लगेगा. नाचना नहीं है, केक बार बार बाबू, केक टच नहीं करना.
नाचना नहीं सिर्फ. हाँ.
Good morning, welcome back to my new vlog. So आज व्लॉग स्टार्ट केला आहे. ॲक्च्युली मी आत्ता वाजलेत 11 आणि आज वीक ऑफ आहे, सॅटर्डे आहे. सो म्हटले चला व्लॉग स्टार्ट करूया छान छान. आणि म्हटले आज बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत आम्हाला, बरेच कामं आहेत. ॲक्च्युली आम्ही प्लॅन करत होतो सगळेजण फॅमिली की आपण जाऊया कुठेतरी रिसॉर्टला, पण थांब जरा थोडं, पण थोडंसं काही कामं होते बाकीच्यांचे, हे सगळे बोलले की नंतर आपण कधीतरी जाऊया.
मम्मा, त्याच्यापेक्षा स्टँड घे ना, स्टँड.
सो हा प्लॅन सॅटर्डे संडेचा कॅन्सल झाला आहे आणि मग म्हटले चला आपली बाकीचे जे घरचे कामे असतात ना ती करूया. सो आज बरीच कामं करायची. आता मँगो ज्यूस बनवायचा, आमरस बनवायचा. इथे मी सगळे आंबे असे काढून ठेवलेत, आता बघू त्याचं. आणि बाकीचे कामं झाडझूड वगैरे झाली, देवपूजा केली आत्ताच जस्ट. आणि दळण वगैरे सकाळी उठल्या उठल्या दळणं करून घेतलेत, कारण की मग दिवसभर मग झाडू मारलं की मग परत ते घाण होतं, मग त्यापेक्षा झाडू मारायच्या आधीच दळणं करून घेते. मग आता सगळं झाडू वगैरे झालीत मोस्ट ऑफ. आज ताई येतील बहुतेक आज जेवण बनवायला दुपारीच, त्या संध्याकाळच्या येतात, पण मग मी त्यांना सुट्टीच्या दिवशी दुपारीच बोलवते, कारण की संध्याकाळी मग कुठे ना कुठे प्लॅन होतो आमचा बाहेर जायचा. सो मग ते काय होत नाही. मग त्यांना म्हटले दुपारी या बघू, त्या बोलल्या मला टाईम भेटला तर मी येईल दुपारी. सो बघू, तोपर्यंत मी आमरस बनवून ठेवणार आहे. मग त्या आल्या की भाजी भाकर करतील आणि भांडे घासून जातील आल्या तर. आणि तसं त्यांना बोलले मला सांगा लवकर, नाही तर मग मी बसेल तुमच्या भरोशावर आणि मग माझंही राहून जाईल, नाही तर मी करून घेते. सो ठीक आहे बोला बघू. आणि बाकी सुशांत नाईट करून आले, ते झोपलेले आहेत. urviची आंघोळ वगैरे झाली, ती होमवर्क करते, तिचा दाखवते मी तुम्हाला. होमवर्क करते urvi आता. आणि तिचं आता सुट्टी लागली तिला आता आजपासून, म्हणजे ऑफिशियली आजपासून सुट्टी तिला.
पूर्ण वेकेशन, समर वेकेशन स्टार्ट झालं आहे. इकडे आमची TV चालू आहे, माशा अँड the beer. आणि इकडे आत्ताच माझी देवपूजा वगैरे झाली आहे. सो हे असं जरा ऊन खूप येतं आहे ना इकडून, त्यामुळे मग मी इकडे बरेच दिवस झाले मी माझे झाडं दाखवली नाही तुम्हाला. सो म्हटले चला आज असे झालेत उन्हामुळे थोडंसं त्यांना पिवळापणा आलाय. हे तर सुकतच चाललेत हे, आणि हे ते हे आत्ता मी जस्ट लावले त्यांना, आता पाणी टाकते थोडंसं. आणि एवढं कडक ऊन आहे ना बाहेर, काय सांगू, किती कडक ऊन आहे बाहेर. थांब जरा, प्रचंड ऊन आहे बाहेर, प्रचंड, आणि जायची इच्छाच होत नाही, त्यामुळे घरीच सगळे घरचे कामं आवरून घेते. मग संध्याकाळी बाहेर जायचे थोडेसे, मग ते बाहेरचे कामं संध्याकाळी होतात. आता सध्या मी आवरून घेते माझं घरातले कामं सगळे. सो हे आता मी हे करून घेतलं आहे सगळं.
मी कसं खाल्लंय मम्मा, हे बघ ना मी कसं खाल्लंय, दाखव ना ते.
हे वहिनी कसं खाल्लं बघ, तोंड दाखव. शी,
ए, आज वाटतं मी हल्दी खेळते.
आधी खेळते जरा.
तुझा हात तुटला.
आता आम्ही निघालोय, दुपार झाली, म्हणजे 4-4:30 वाजत आलेत आणि बरेचसे कामं होते म्हणून थोडं लवकरच निघाले. थोडे केस चिकट चिकट आहेत माझे, तेलकट. इकडे साहेब रेडी आहे, तिकडे मॅडम रेडी आहेत. आणि आम्ही कुठे चाललो आहे?
दाखव मला लॅपटॉप खेळ.
चला आता बघू कशासाठी चाललं हे कळेलच तुम्हाला थंबनेलवरून किंवा पुढे व्लॉगमध्ये कळेल तुम्हाला. फॅन माझा आवाज थोडासा असा खरखर झालाय, काय माहिती काय झालंय. आणि व्लॉग कंटिन्यू करते, बघा नक्कीच. उर्वी, माझ्या लाईफमधला पहिला लॅपटॉप जेव्हा मी डिग्रीच्या थर्ड इयरला होती आणि तेव्हा आम्हाला प्रोजेक्टचे वगैरे कामं करायला लागायची, तेव्हा मी जस्ट पप्पाला बोलली होती, पप्पांना की पप्पा मला लॅपटॉप पाहिजे आहे प्रोजेक्टसाठी. तर पप्पांनी एक दुसऱ्या दिवशी मला हॉस्टेलला आणून दिला होता डायरेक्ट लॅपटॉप. सो तो माझा पहिला लॅपटॉप होता आणि तो अजूनही आहे माझ्याकडे खरं तर, पण तो थोडासा खराब वगैरे झाला, म्हणजे तो आता वर्किंग नाही आहे खरं तर तो. त्यामुळे मग नवीन लॅपटॉप घ्यायचा डिसिजन घेतला फायनली. आणि म्हणजे थोडंसं माझं ऑफिसचं वर्क असल्यामुळे ते घेतलं आहे मी खरं तर, नाहीतर मला काही गरज नाही आहे जास्त. ऑफिसच्या कामासाठीच घेतलेला आहे स्पेशली लॅपटॉप. आणि येस, फायनली लॅपटॉप मी घेतला आहे. हॅपी आहे आणि स्वतःच्या कष्टाने घेतल्यावर जरा जास्तच आनंदी असतं माणूस, तसं आहे माझं आज काहीसं. सो फिलिंग एक्सप्रेस नाही करू शकत, पण जस्ट म्हटले चला तुमच्याबरोबर हा किस्सा शेअर करूया. जो माझा फर्स्ट लॅपटॉप होता तो माझ्या पप्पांनी घेतला होता आणि त्यानंतर सेकंड लॅपटॉप जो आहे तो मी स्वतः घेतला आहे माझ्या स्वतःच्या पैशाने. So yes, I am happy. So आता एक फायनल केला आहे आम्ही आणि
सगळं सगळं हे इथपर्यंत पूर्ण मिक्स नाही. आता मला
कोणता घेतला ते तुम्हाला पुढे कळेलच. HPचा घेतला आहे. चला फायनल केला आहे आता. किती नाटक करते बघायचं आहे तुम्हाला. नाटक चालू आहे तिचं नाटक. Urvi, Urvi, Urvi.
या.
सो finally आला आहे laptop घरी. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.